गावाकडच्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आता आपल्यापर्यंत पोहोचते. gadchiroli कुरखेडा इथं भूसुरुंग स्फोटाच्या घटनेसंदर्भात 3 जणांना अटक करण्यात आली आहे. गेल्या 1 मे रोजी झालेल्या भूसुरुंग स्फोटाच्या घटनेत 15 जवान शहीद झाले होते. या आजच्या अटकेनंतर या घटनेत अटक झालेल्या आरोपींची संख्या 7 झालेली आहे. अटक झालेले आरोपी लेवारी इथले रहिवासी आहेत. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. महेश, काय अपडेट आहे?
सुवर्णा, आपण जर बघितलं तर गेल्या 1 मे रोजी माओवाद्यांनी कुरखेडाजवळच्या जांभूळखेडाच्या या पुलावर एक मोठा भुसुरुंग स्फोट घडवला होता. त्यात 15 जवान शहीद झाले होते gadchiroli पोलीस दलाचे. एकूणच महाराष्ट्र दिनी घडलेल्या दुर्दैवी घटनेचा आता जो तपास सुरू झालेला आहे, या तपासामध्ये पोलिसांना काही धागेदोरे हाती येत आहेत. माओवाद्यांच्या दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीचे सदस्य नर्मदाक्का आणि तिच्या नवऱ्याला अटक केली होती.
होय,
त्याच्यानंतर या पोलिसांनी लेवारी येथील 2 जणांना अटक केली होती आणि आता परत काल त्यांच्या जबानीतून जी नावं बाहेर आली त्याच्यामधून लेवारी येथल्याच 3 जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीने पोलिसांची रेकी करण्यात आली होती, कोण कोण सहभागी होते आणि घटनास्थळी किती माओवादी होते, त्यासाठी लागलेलं साहित्य कुठून आलं, या सगळ्या गोष्टींचा आता उलगडा होण्याची शक्यता आहे.
नक्की
आता आज त्यांना पोलीस कोठडी.
नक्की मोठा मोठा उलगडा होऊ शकतो जसं आपण सांगताय त्यावरून हे स्पष्ट होतंय. धन्यवाद महेश ही माहिती दिल्याबद्दल. एक छोटासा ब्रेक.